नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण सध्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आहे आणि लाईव्ह लिलाव तुम्हाला दाखवलेला आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ बघायला भेटणार आहे, तुम्ही जाऊन व्हिडिओ बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये फक्त 360 गाड्याची आवक आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते जाणून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघत चला, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, जो बाजारभाव आहे, कालचा जो बाजारभाव आहे 200 रुपयाने रिवर्स होता, परंतु आज आवक कमी असताना सुद्धा आज बाजारभावामध्ये कुठल्याही प्रकारची तेजी नाही आहे. कालचा जो बाजारभाव आहे त्याचप्रमाणे आजचा बाजारभाव आहे. बाजारभाव कालचा बाजारभाव आज स्थिर आहे आणि आजचा बाजारभाव आहे जो लाल एक नंबर जो कांदा आहे, काही वक्कल 3435 रुपयेपर्यंत मोजके बोटावर मोजणारे वक्कल गेलेला आहेत आणि सरासरी एक नंबर जो बाजारभाव आहे ते 2800 ते 33 रुपये दरम्यान गेलेला आहे. आणि 2 नंबर जो बाजारभाव आहे 2500 ते 2800 रुपये आणि 3 नंबर जो बाजारभाव आहे 2000 ते 25 रुपये. गोल्टा गोल्टी 1800 ते 2000 रुपयेपासून सुरुवात आहे. आणि शेतकरी मित्रांनो, गरवा कांदा जो बाजारभाव आहे आज ते 200 रुपयाने रिव्हर्स झालेला आहे. काही वक्कल 3800 ते 4000 रुपयेपर्यंत एक दोन वक्कल गेलेले आहेत आणि सरासरी एक नंबर गरवा कांद्याचा बाजारभाव जो आहे ते 3500 ते 3800 रुपये दरम्यान गेलेला आहे. तर हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपला खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही डायरेक्ट माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.
कडक कडक कडक.
27 27 जाने 27 27 जाने क्या ना 27.25 सव्वा 27.25 27.25 27.25 27.5 27.5 27.5 27.5 27.5 बोलिए
నీదా? ఏం మా కదా ఇదైపోతావా? మధ్యలాగా అదే నీ దగ్గర వచ్చేది అంతే.
ಹಾ ಶಾಂತು ಕ್ಯಾಮ್ರಾಮನ್ ನೋಡು.
27.5 ಆ ಕಡೆ 27.5 27.5 इधर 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 दिसायला पाहिजे 27.5.
ಕ್ಯಾಮ್ರಾ
हा 27.5 ಮಾಡ್ತಾ
ಕೊಟ್ಬಿಡು.
అంటే నువ్వు రే రే హనుమా కైసే మాలూమ్ है क्या तुम?
ಓ ನೋಡ್ರಿ 27.5.
ಮಾಲ್ಗಳು ತೊಗೊಂಡಿದ್ದೇವೆ
ए बरोबर करता
ఏ ఎలా
ಇದು ಮಾಡ್ಕೊಡೋದು.
7.5. ಓ ನಡೀತದ ನೋಡ್ರಿ ಚಲೋ.
ನಡ್ರಿ ನಡ್ರಿ.
1000. हाँ वो क्वालिटी माल.
అంతే तुम्हाला 2000
हाँ बोलो 2021 22 23 24 25 26 27 28 3000 रुपये रंदे क्या 3000 3000 नಡೀತದನು 3000 3000 रुपये रंदे क्या अण्णा नको रंदे क्या
ನೀ ಎಲ್ಲನೇ ಹಾಕಿ ಕೊಟ್ಟಂದ್ರೆ ಉಳಿಯಲ್ಲ, ವ್ಯಾಪಾರಿ ಉಳಿಯಲ್ಲ ನೀ ಇದು ಹಿಂಗೆ ಆಗಲೇ. ಹಾ
మాలు 3000 మాల్ है क्या?
नहीं है
ಹಾಯ್ ಹಾಯ್ ಹಾಯ್
3000 माल है क्या?
नहीं 1500 का माल है.
ಹಾಯ್.
नहीं नहीं 1500 का है.
2500 पुकारो.